हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात? तर आजच्या किचन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज पहा आपण बनवणार आहोत झटपट बनणारी आणि जिभेला चटकदार लागणारी ओली भेळ. त्यासाठी लागणारे साहित्य आधी बघूया. त्यासाठी मी एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, एक टोमॅटो पण बारीक चिरून घेतला आहे आणि एक लिंबू पण घेतला आहे आणि त्यासाठी लिंबाचे आपल्याला तुकडे करायचे आहेत. कोथिंबीर थोडीशी चिरून घेतली. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे की त्यासाठी कुरमुरे घेतलेत, फरसाण घेतले. तर मग आधी एक लिंबू अर्धा चिरून घेऊया आणि त्याचा आपल्याला ज्यूस करून घ्यायचा आहे. तर मग मी आता ज्यूस करून घेते. आम्ही ज्यूस घेतला आहे करून आणि त्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकलं आहे. आता त्या पाण्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत एक चमचा तिखट. तिखट अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर टाकू शकता, नसेल तर नाही. त्यामध्ये टाकले मी थोडीशी आमचूर पावडर. आमचूर पावडरमुळे मस्त अशी चटकदार चव येते आणि त्यामध्ये टाकणार आपण थोडासा गूळ. तर तुम्ही थोडासा गूळ बारीक पण करू शकताय. आता मी ते चांगलं मिक्स करून घेते त्या पाण्यामध्ये. आता तुम्ही बघू शकताय की मी आता पाणी मिक्स करून घेतलं आहे आणि तिखट, आंबट, गोड असं पाणी आपलं तयार झालं आहे. आता हे पाणी आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं. तर आधी आपण भेळ बनवून घेऊ. त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मग हे मिक्स केल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आधी आपण मस्त हे भेळ, आपली ओली भेळ मस्त 2 चमच्यांनी वर खाली करून घेऊ आणि त्याच्यामध्ये टाकूया आपलं आंबट, तिखट आणि गोड पाणी. तर मग आता हे व्यवस्थित मिक्स करून झाली आपली चटकदार भेळ घरच्या घरी तयार. तर मग आता प्लेटमध्ये घेऊन मस्त त्याच्यावर शेंगदाणे घेऊन आपल्याला खायचे. तर मग बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा.